हे अंदमानचं सेल्युलर जेल, जिथे स्वातंत्र्यवीर सावरकर आणि अशा असंख्य कैद्यांना ठेवण्यात आलं होतं. काळ्या पाण्याची भयानक शिक्षा देण्यात आली होती.
कोठडीत बसला आणि बाकी कोठड्यांमध्ये बसला बसला कोठडीत.
हा दुसरा मजला, ज्याची शेवटच्या कोठडीमध्ये तात्यारावांना ठेवलं होतं.
आज इधर अंदर माय फोटो लेतो एक
हे असं आम्ही एकेकाला, असं सगळ्या तरुणांना आम्ही या कोठड्यांमध्ये अर्धा पाऊण तास बसवतो. सावरकर पण यांच्याच वयाचे होते, सत्तावीस वर्षाचे जेव्हा त्यांना इथे आणलं गेलं आणि इथल्या कोठड्यांमध्ये आता ह्या मुलांना आम्ही बसवतोय मुद्दामहून. आणि तो अनुभव काय आहे तो थोडा तीस चाळीस मिनटं फक्त आपण बसलो तर आपली काय अवस्था होते. आणि देशाच्या स्वातंत्र्यासाठी तात्या कसे बसले असतील, ही सगळी तरुण मुलं या कोठडीचा अनुभव घेत आहेत.
आमची ही युवा यात्रा हे तिसरं वर्ष आहे. पंधरा ते पस्तीस वयोगटातल्या मुलांना मी आणि पार्थ शब्दामृतच्या तर्फे इथे घेऊन येतो. प्रत्येकाला असं कोठडीमध्ये बसवतो अर्धा तास, पाऊण तास, आणि अनुभवायला सांगतो की काय त्यांची अवस्था झाली असेल. आणि त्याही परिस्थितीमध्ये या सगळ्या भिंतींवरती त्यांनी महाकाव्य रचलं कसं असेल. साखळदंडांमध्ये बांधलेला हा तरुण देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढत होता. एक दोन नाही, अकरा वर्ष, एकोणीसशे दहा ते एकोणीसशे एकवीस. त्यांच्याबद्दल त्यांची मतं तुम्हाला पटत नसतील हरकत नाही, त्यांचे विचार तुम्हाला पटत नसतील हरकत नाही, पण त्यांच्याबद्दल घाणेरडं बोलताना जीभ वळते तरी कशी? कसं बोलू शकता तुम्ही? सगळेजण जे गलिच्छ काय काय बडबडतात ना, त्यांनी एक खरंच त्यांच्यात जर दम असेल ना, तर त्यांनी या कोठडीमध्ये येऊन एक दिवस बसून दाखवावा. एक चोवीस रात्र, एक अख्खा दिवस, एक रात्र बंद करून गळ्यामध्ये साखळदंड घालून इथंच ह्याच कोठडीच्या कोपऱ्यांमध्ये दिवसभरात लघवीला लागली तर करायची, संडासला लागली तर करायची, असा एक दिवस चोवीस तास हिंमत असेल तर काढून दाखवा. मग सावरकरांबद्दल वाईट शब्द काढताना तुमची जीभ कधीच वळणार नाही, पण ती हिंमत नाही. असो, आम्ही मात्र या तरुणांना हे सावरकर विचार संपूर्ण पोचवण्याचं काम करतो आहोत. त्यांचं हिंदुत्व, मानवतेकडे जाणारं हिंदुत्व, वसुधैव कुटुंबकमची भावना असणारं हिंदुत्व त्यांच्यासमोर, त्यांच्यामध्ये पोचवण्याचा, त्यांच्यामध्ये रुजवण्याचा हा आमचा प्रयत्न आहे. यावर्षी पंच्याहत्तर मुलं आहेत आमच्याबरोबर, काही पालक पण आलेत. हे आमचा हा यज्ञ सावरकर विचारांचा हा कधीच कोणी थांबवू शकत नाही. मी आणि पार्थ बावस्कर आम्ही दोघांनी मिळून हे विडा उचललेला आहे. हे शेवटच्या श्वासापर्यंत चालू राहणार. वंदे मातरम. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विजय असो. जय हिंद, जय भारत. सनातन हिंदू धर्म की जय.